पुणे-बेंगलोर महामार्गावर शिरोली फाट्याजवळ पंचगंगेचं पाणी चांगलंच पसरलंय. अजून तरी महामार्गावर पाणी आलं नसलं तरी तावडे हॉटेल ते शिरोलीपर्यंतच्या रस्त्यावरील दोन्ही बाजूंच्या दुकानांमध्ये आणि गोदामांमध्ये पाणी शिरलंय. शिवाय महामार्गावरील वाहतूक अत्यंत धीम्या गतीनं सुरू असून ठिकठिकाणी वाहतूक कोंडी होतीये. महापुराचं पाणी सेवा रस्त्यावरून कधीही राष्ट्रीय महामार्गावर येऊ शकतं अशी आज सायंकाळची परिस्थिती होती.
यापूर्वीच्या महापुरात शिरोली फाट्याजवळील महामार्गावर पाणी आलं होतं. त्यामुळं आज पुणे-बेंगलोर महामार्गावर कुठं आणि किती पाणी आलंय याबद्दल नागरिकांच्या मनात प्रचंड उत्सुकता आहे. सध्या तावडे हॉटेलपासून ते शिरोलीजवळील सांगली फाट्यापर्यंत पुराचं पाणी चांगलंच पसरलंय. पुणे-बेंगलोर महामार्गावर उचगाव फाटा ते शिरोली फाट्यापर्यंत रस्त्याच्या दोन्ही बाजूला अथांग पाणी पसरलं असून महामार्गापासून अवघ्या दोन चार इंचावर पाणी येऊन थांबलंय. पुलाची शिरोली इथल्या सांगली फाट्याजवळ वाहतुकीची प्रचंड कोंडी निर्माण झाली होती. शुक्रवार सायंकाळपासून कोरगावकर पेट्रोल पंपसमोरील सेवा मार्ग महापुराचं पाणी आल्यानं बंद झालाय. सध्या Kolhapur कडे जाणारा पर्यायी मार्ग म्हणून mahadik बंगला नागाव फाट्यावरून Kolhapur च्या दिशेनं वाहतूक वळवली आहे. तर पश्चिमेला असणारा सेवा रस्ता गेल्या चार दिवसांपासून पाण्याखाली आहे. महामार्गाच्या दोन्ही बाजूची हॉटेल, मंगल कार्यालय, शोरूम आणि गोदामात पाणी शिरलं असून व्यावसायिकांचं प्रचंड नुकसान झालंय. सध्या तरी राष्ट्रीय महामार्गावर पाणी आलं नसलं तरी कोणत्याही क्षणी पाणी रस्त्यावर येऊ शकतं. दरम्यान आज दिवसभर किणी टोल नाका ते कागलपर्यंत अनेक ठिकाणी महामार्गावर वाहतुकीची कोंडी निर्माण झाली होती. सर्वच वाहनं धीम्या गतीनं पुढं सरकत असून वाहनचालक त्रस्त आहेत. अशातच महापुराचं पाणी पाहण्यासाठी लोकांची गर्दी वाढत असल्यानं वाहतूक कोंडीमध्ये भर पडतीये.